अ, माझं नाव रोहिणी जोगळेकर. अ, सुनीता करता मी रोहिणी पटवर्धन आहे, कारण माझं आधीचं आणि आम्ही दोघी, तिने सांगितलं तसं आम्ही पाठीला पाठ लावून जन्माला आलोय तिच्या आणि माझ्यामध्ये फक्त अकरा दिवसाचं अंतर आहे, त्याच्यामुळे आम्ही बालमैत्रिणी आहोत. म्हणजे आम्ही असं एकत्र अभ्यास करणं किंवा असं अ, सगळं आम्ही अ, एकत्र केलेलं आहे. ही जयश्री पण आमची तेवढीच क्लोज मैत्रीण आहे. म्हणजे आमचं असं अ, त्रिकूट आहे म्हणायला हरकत नाही की आम्ही असं एकमेकींना सांगितल्याशिवाय आमचं काही पूर्ण होत नाही. की जे हिच्याकडनं काय मिस होईल तर ते आम्ही दोघी बोलतो किंवा असं, म्हणजे खूप अशा मनाने आम्ही तिघी जोडलेले आहोत. तर अ, अशी आमची ही बालमैत्रीण आहे. आणि अ, माझ्या घरी माझ्या भावात आणि माझ्यात खूप अंतर होतं, त्याच्यामुळे आणि आम्ही दोघंच होतो, त्याच्यामुळे मला कोणी अशी बहीण भावंड नव्हती. तर मी हिच्याकडे गेले की हिच्याकडे जी बहीण भावंड आणि यांचा दंगा मस्ती आणि ते सगळं एकत्र कुटुंब, आणि मग मला खूप, मी रिअली ते एन्जॉय केलं आणि मला अजूनही ते आठवतंय की ते त्यांची ती गडबड शाळेत जायची वगैरे, कारण मी अशी जवळजवळ एकटी एकटीच अशी मोठी झाले. आणि अं, मध्ये नंतर मग ती आमच्या, आम्ही सदाशिव पेठेत राहत होतो तेव्हा सगळे, आणि आमची शाळा चौथीपर्यंत वनिता समाज होती आणि नंतर आम्ही आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी तिथे सदाशिव पेठेतच राह राहत होतो, म्हणजे आमचं कंटिन्यू झालं. आणि मग नंतर तिचं कॉलेज वेगळं झालं आणि आमचं कॉलेज वेगळं झालं. आम्ही गरवारेला गेलो, ती मॉडर्नला गेली आणि मग असं अं, म्हणजे थोडंसं आमच्यात फारकत झाली आणि मग बरेच वर्ष आम्ही अं, भेटलो नाही एकमेकींना. आणि ही जयश्री ती तिच्या कुठून तरी बातमी आणायची की सुनीता इकडे आहे तिकडे आहे, कारण अं, हिचा चुलत भावाचं घर आणि जयश्रीच्या माहेर.
म्हणजे थोडक्यात जयश्री जी आहे ती माझी ह्या जगातली पहिली मैत्रीण आहे, कारण तिचं माझं बोरन्हाण बरोबर झालंय. असं आहे. तिचं क्रॉप आणि हा जो आहे हा जयश्रीचा मुलगा आहे आणि हा माझा पण मुलगा आहे.
आणि मी मध्ये दोघींच्या
इतका आमचा घट्ट संबंध आहे. आता स्वामींचं सांग.
हो. तर अं, असं झालं की मग आम्ही नंतर बरेच वर्षांनी एकत्र आलो. तोपर्यंत असं झालं होतं की अं, माझी आई वारली होती, अं, तिचे वडील वारलेले होते आणि मग आम्ही असे एक एकत्र आलो. आणि मग अं, असं झालं की मला ज्या दोन मुली आहेत त्या दोन्ही अं, जन्मतः त्यांना ऐकायला येत नाही, दोन दोन्ही कर्णबधीर आहेत. तर साधारण माझी ती मोठी मुलगी होती ती साधारण तेवीस चोवीस वर्षाची झाली होती आणि मग असं वाटत होतं की आता हिच्या लग्नाचं बघू वगैरे असं.
तर मला तर काही वाटत होतं की बघूयात, म्हणजे इतकी मी घाई करत नव्हते. पण तेव्हा सुनीताने सांगायला सुरुवात केली नव्हती, पण ती जो क्लास जोगराम मंदिरात ती क्लास घ्यायची, तर तिने मला बोलवून घेतलं. जयश्री पण होती आणि आम्ही गेलो होतो तिच्या क्लासमध्ये. आणि तेव्हा तिने पहिला इनिशिएटिव्ह घेतला की तू आता माझ्या मुलीचं नाव काश्मीरा, तर तिचं आता तू कुठेतरी नाव नोंदव म्हणून. आणि मग नंतर मला तिने ते शादी डॉट कॉममध्ये नाव नोंदवायला लावलं तिचं, आणि तिचं लग्न तिथूनच जमलं. आणि मध्ये म्हणजे जेव्हा कोणाला हो म्हणावं कोणाला नाही म्हणावं हे ती पण एवढी फर्मली सांगू शकत नव्हती, तेव्हा तिने मला अजून एके ठिकाणी नेलं आणि मग त्यांचा गायडन्स आम्हाला तिने दिला घेऊन, आणि मग मी तिचं लग्न करायचं ठरवलं त्या व्यक्तीबरोबर. कारण तिचा नवरा नॉर्मल आहे, त्याच्यामुळे आम्हाला भीती वाटत होती की हा मुलगा चांगला आहे, आपल्या मुलीला फसवेल, अर्ध्यावरती सोडून देईल किंवा दुसऱ्या देशात चालली आहे ती एकदम लग्न करून. तर एक थोडंसं मनावर दडपण होतं. तर तेव्हा तिने मला गाईड केलं आणि आम्ही एका दिशेने ते सगळं विचार केला आणि मग पुढे गेलो. तर तो जो इनिशिएटिव्ह होता की अशा मुलीचं लग्न, कारण माझ्या मुलीला काय व्हायचं की तिला नॉर्मल मुलं पुढे यायची पण त्यांचे पेरेंट्स घाबरायचे, आणि हँडिकॅपमधलं कोणीच पुढे यायचं नाही, कारण ती बिलो नॉर्मल आहे, हुशारी खेळात वगैरे सगळीकडे. तर तेव्हा हिने इनिशिएटिव्ह घेतला आणि सगळं असं स्मूथली झालं. आणि जेव्हा जेव्हा आम्हाला असा प्रॉब्लेम आला, म्हणजे असं नाही की आपल्याला फक्त मुलींचा प्रॉब्लेम आहे, आपले घरातले इतर प्रॉब्लेम्स पण असतात. तर तेव्हा माझ्या एक कुठच्याही मॅरिड मैत्रिणीने मला एवढा क्लोजनेस दाखवला नाही की रोहिणीला कसं वाटत असेल अशा दोन मुली मोठ्या करताना, किंवा तिला रोज किती अवघड गोष्ट जात असेल हे मला, आणि इतर संसारातल्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळताना. हे मॅरिड असून मला कोणत्याही मैत्रिणीने विचारलं नाही, जे ही अनमॅरिड असून मला विचारत होती. म्हणजे ती माझ्याशी मनाने एवढी जोडली गेली होती की ती मला विचारायची की कसं होत असेल तुला, तुझ्या नवऱ्याला किती प्रॉब्लेम्स होत असतील अशा मुली मोठ्या करताना. ती मला त्याच्यामुळे मी तिच्याशी खूप मनाने जोडली गेले. आणि बऱ्याचदा असं झालेलं आहे की मला खूप त्रास झालाय किंवा मी खूप मोठ्या अशा चिंतेत आहे, काळजीत आहे, तेव्हा तिला स्वामींकडनं किंवा असं काहीतरी हे आलंय संदेश की तू रोहिणीला फोन कर, तू रोहिणीला फोन कर. आणि मग तिने मला फोन केलेला आहे.
म्हणजे हे महावतार बाबा कोण आहेत हे जेव्हा माझ्या स्वप्नात आले महावतार बाबा, आणि त्यांनी माझी पाद्यपूजा केली, माझ्या हातावर हळद कुंकू वाहिलं आणि मला असा पाथ दाखवला, मार्ग जा, आता तू पुढे जा, असं तीनदा आले स्वप्नात. तर मला काय ना की हा कोण माणूस आहे की जो माझ्या पायावर स्वस्तिक काढतोय, माझ्या पायावर दूध पाणी घालतोय आणि मी सिंहासनावर बसलेली मोठ्या. तर म्हणलं हा माणूस कोण आहे? तर मग मी स्वामींना विचारलं की म्हणलं स्वामी हा माणूस कोण आहे? मला जेव्हा वाटलं की हे ज्ञानेश्वर महाराज असतील म्हणून मी रोहितला घेऊन मी गेले आळंदीला. आळंदीच्या समाधीवर डोकं ठेवलं तेव्हा त्यांनी सांगितलं की तू जो शोधतेस तो मी नाहीये. मग परत मी म्हणलं की आता आता हे कोण आहे? मग घरी आल्यानंतर मला स्वामींनी सांगितलं की रोहिणी उत्तर देईल. तर दोन रोहिणी आहेत माझ्याकडे, माझ्या दोन रोहिणी जवळच्या मैत्रिणी. तर मग मी दोघी रोहिणींना फोन केले की मला याचं उत्तर पाहिजे. आणि असा डोळेवरती असलेला, ज्ञानेश्वरांसारखं मागे हे असलेला असा कोणतरी मला माणूस दिसतोय. तर मग मी त्या दुसऱ्या रोहिणीलाही फोन केला, तिने मला यांचा फोटो पाठवला. म्हणलं अगं हो हाच मला दिसतो. मग मी तो फोटो हिला पाठवला. तर ही तेव्हा तिच्या गुरु तुल्य जे आहेत त्यांच्याकडे बसली होती. तर मग त्यांनी मला सांगितलं की हे महाअवतार बाबा आहेत. म्हणजे महाअवतार बाबा कळले मला दोन रोहिणींमुळे, असं इतकी हितन माझं आहे.
तर ते मला खूप विशेष वाटतं की जेव्हा मी खूप चिंतेत असते किंवा जेव्हा मला प्रॉब्लेम असतो तेव्हा हिला स्वामी सांगतात की तू रोहिणीला फोन कर. इव्हन म्हणजे माझ्या धाकट्या मुलीचं जेव्हा लग्न ठर ठरत होतं आणि हे तिचे सासू सासरे आहेत ते सगळे आमच्याकडे असे आलेले होते, तेव्हा सुद्धा सुनीता आली पटकन, हे तिला असं काहीतरी इंट्युशन आली आणि मग सगळं म्हणजे पुढचं स्मूथली झालं. ती म्हणली पुढे जायला हरकत नाही या स्थळाला वगैरे असं म्हणजे झालं. आणि मला असं झालं होतं की हिने जसं सांगितलं की माझे वडील योगी होते, तर जोपर्यंत माझे वडील तेरा सालापर्यंत जिवंत होते तर मला कशाचीच भीती नव्हती आणि मला कशाची काळजीच नव्हती, कारण ते एवढे खंबीर होते ना मला आग्यावेताळाची भीती होती ना मला कुठच्या संकटाची भीती होती, मला आणि माझ्या मुलींना पण एवढं प्रचंड त्यांचं कव्हर आमच्या मागे असायचं. कारण माझे वडील म्हणायचे माझा जन्म काही हजारो वर्षांनी होतो असं मला माझे वडील म्हणायचे आणि ते खरं पण होतं. तर त्यांचे पण बरेच किस्से आहेत, पण आता मी हे सगळं स्वामींचं सांगते. तर मध्ये असा एक पॅच आला की माझा छत्र हरवलं, मला जे खूप माझ्या वडिलांचं जे खूप एवढं बॅकिंग होतं सगळं माझ्या संसारात, आणि माझ्या या ज्या दोन मुली आहेत त्या मी सांगते. तर माझे वडील सुनीताला पण मी एकदा सांगितलं होतं की ते पहिल्यांदा माझी मुलगी झाली तेव्हा स्वामींशी खूप भांडले. त्यांनी म्हणजे मला सांगितलं की मी त्यांच्यासमोर तांडव केलं एक एकट्यात, म्हणजे खूप ते शंकर करतो तसं त्यांनी केलं. तर स्वामी म्हणाले की तुझ्या मुल तुझ्या नातीचं काही अडणार नाही म्हणून. तर मी वडिलांना विचारलं की तिचं अडणार नाही म्हणजे तिला ऐकायला येईल का? तर ते म्हणे स्वामींनी मला हे उत्तर दिलं नाहीये, पण तिचं काही अडणार नाहीये आणि तुझ्या धाकट्या मुलीची काळजी तुझ्या धाकट्या मुलीसाठी मी शब्द देतो की तिचं पण मोठीसारखंच सगळं चांगलं होईल. तर हे आणि ते गेले. ते गेल्यानंतर माझ्या आयुष्यात एक थोडीशी गॅप आली या दृष्टीने, कारण मला हे जी म्हणाली तसं लहानपणापासून एक माझ्या घरी हीच पुस्तकं आम्ही वाचलेली, सगळ्या साधू संतांची सगळी पुस्तकं, सगळ्या संतांची पुस्तकं मी लहानपणापासून वाचलेली आणि घरात सारख्या या चर्चा वगैरे अशा वडिलांच्या चालायच्या, त्यामुळे बऱ्यापैकी एक बेस होता मला आणि एकदम मला हरवल्यासारखं झालं. तर त्या क्षणी मला स्वामींनी माझ्यावर अशी कृपा केली की मला सुनीतासारखी मैत्रीण मिळाली. म्हणजे तेव्हा तिची पॉवर अशी तिला दिसून आली. आणि मी तिला नेहमी म्हणते की माझे दादा गेले आणि मला तुझ्या रूपाने स्वामींनी हात दिला, मला मला स्वामींनी एकटं नाही सोडलं आणि मला कायम बॅकिंग राहिलं मला स्वामींचं. तर अशी सुनीता, आणि आता ही ते सांगते ते की, की माझ्या दोन्ही मुली अशा आहेत आणि माझ्या मोठ्या मुलीच्या जे पहिली मुलगी आहे ती डाऊन सिंड्रोम आहे. तर आम्हाला दोघांना किती आघात झाले असतील आमच्या मनावर की आमच्या आयुष्यात काहीच चांगलं घडत नव्हतं. तर मी म्हणलं की आता माझ्या मुलीला दुसरा चान्स घ्यायचा असेल तर म्हणलं आम्हाला तर भीती वाटते की परत अजून आम्हाला काय दुःख बघायचं आहे आयुष्यात. माझी नात झाली तेव्हा मी मला मी नॉर्वेला गेले होते, मला परत सुद्धा यायची इच्छा नव्हती. मला वाटायचं इथल्या नदीत जीव देऊन टाकावं, कारण दोन मुली अशा आणि परत नात अशी झाली, मला केवढे दुःख अजून मला देव दाखवणार आहे असं मला वाटायचं. पण मला कुठून तरी आतून आवाज यायचा की नाही, हे जीवन असं आत्महत्या करण्यासाठी नाही, मरणार तर कधीतरीच, पण देवाचं नाव घेऊन मर किंवा काहीतरी सत्कर्म करून मर. त्याच्यामुळे हे, हे जे आपण चांगलं लहानपणापासून ऐकलेलं असतो किंवा चांगल्या लोकांच्यात राहिलं असतो, हे कुठेतरी संस्कार आपल्याला धरून ठेवतात. आणि त्याच्या त्याच्यामुळे मी खरंच मेले नाही एवढंच मी आज तुम्हाला स्वामींच्या समोर सांगते की मी काहीतरी हिंमत करून राहिले. आणि मग मी इथे आले सुनीताकडे, तर मी म्हणलं की अजून काय आहे, तर ती म्हणली नाही, तिला एक चांगला मुलगा होणार आहे. तर म्हणलं तू मला काय करायचं ते सांग. मग तिने मला स्वामींना वस्त्र करायला सांगितली, एक फळांची मोठी टोकरी आश्रम आश्रमात नाही आपल्या मठात द्यायला सांगितली. अजून काही काही तिने मला सा नाही हा हे तर तिने मला काही सांगितलं आधी, आणि नंतर मला ती म्हणली की ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यापैकी एका महिन्यात तुझ्या मुलीला दिवस राहतील.
साखर नऊ महिने.
तर तिला डिसेंबरमध्ये दिवस राहिले. आणि तोपर्यंत तिने मला सांगितलं की पूर्ण नऊ महिन्यापासून स्वामींना साखर ठेवायची रोज, आणि मी चिक्कू खायचे.
अं, तर ते चिकू बारा महिने काही चांगले नसतात, कधी कधी इतके हॉरिबल चव असायची, कच्चे वगैरे असायचे. पण मला तिने खायला सांगितले म्हणून मी जशी काही चिकूची चव असेल आणि जो काही बाजारात बेस्ट पॉसिबल अवेलेबल असेल तो घेऊन मी खायची. पण आणि मध्ये तर जून जुलै वगैरे असे खूप पावसाळी वगैरे महिने असतात आणि मला ऑफिसला जायचं असायचं, तर मी अगदी धोधो पावसात जाऊन सुद्धा स्वामींना साखर ठेव ठेवलेली आहे शेवटपर्यंत आणि तिने सांगितले तर सगळे उपाय केले. आणि नंतर ती मला म्हणली की मला आता तुझ्याबरोबर ते बाळ बाळ बघायला यायचं बाळंतपणासाठी. मी जेव्हा लेकीच्या बाळंतपणासाठी गेले तेव्हा आम्ही दोघी गेलो, तर ती माझ्याबरोबर होती. आणि तिथे असं झालं की मुलीचे नऊ महिने नऊ दिवस भरले तरी सुद्धा ते बाळ काही बाहेर येत नव्हतं. तर तेव्हा पण तिने इथे माझ्या मिस्टरांना फोन करून सांगितलं की तुम्ही काय काय शंकरावरती अभिषेक वगैरे करा, ते पण त्यांनी इथे केले. आणि दुसऱ्या तिने मला सांगितलं की तिच्या स्वप्नात अनेक वर्ष एक बाळ यायचं, तिला एक कायम बाळ दिसायचं ती झोपली की.
हम्म.
तर जेव्हा माझा नातू जन्माला आला तेव्हा तिला ते स्वप्नात बाळ दिसायचं बंद झालं, हे मला तिने एकदा सांगितलं होतं.
हम्म.
तर असं काहीतरी योगायोग आहे की तिचं आणि आमचं म्हणजे नातं आहे. आणि स्वामींच्या कृपेने तो माझा नातू आहे, तो छान आहे, हुशार आहे.
स्वामींचे आशीर्वाद आहे.
त्याची गेल्या महिन्यात मुंज झाली, तर आज चेस प्लेयर आहे आणि
चेस प्लेअर येतो चांगला. तो असाच स्वामींचा प्रसाद आहे. तोही स्वामींच्याकडे बघून तो गाणं भजनं वगैरे खूप छान म्हणतो.
हो
खूप
म्हणजे त्याला काही येत नाही असं नाही, अतिशय म्हणजे छान आहे मुलगा. तर हा जो कॉन्फिडन्स होता की मुलगी सुद्धा घाबरत होती दुसरा चान्स घ्यायला, तर हे जे सगळं आहे म्हणजे आमचं, तर ते हिच्यामुळे खूप सुसह्य झालं.
स्वामींच्या कृपेमुळे.
तर माझ्या धाकट्या मुलीचं पण लग्न झालं. कधी सासरी सेट होताना मुलींना थोडं सुरुवातीला घाबरायला होतं किंवा ऐक नीट ऐकता बोलता येत नाही, त्यामुळे कधी कधी कॉन्व्हर्सेशनमध्ये प्रॉब्लेम होतो. तर जेव्हा जेव्हा तिला असं काही वाटतं तेव्हा ही मला लगेच फोन करून विचारते, तुझी छोटी मुलगी कशी आहे, छोटी मुलगी कशी आहे.
हम्म. हम्म.
तर मग मी सांगते चांगली. मग तिने सांगितलं की तिला इकडे घेऊन ये नमस्कार करायला. आणि मग इथे आणलं की ती अशी मनाने शांत होते, तिचा मावशीवर खूप विश्वास आहे. आणि ही मावशी म्हणजे खरंच काय म्हणू आता रोहितला म्हणजे आमचा आमचा पण मुलगा आहे, तर त्याला ती म्हणजे जशी त्याला मुलगा मानते तशीच माझ्या दोन्ही मुलींना ती आपलं मानते. आणि मग खरंच ही लौकिकदृष्ट्या म्हणजे ती आता तिची लेव्हल वेगळी, पण लौकिकदृष्ट्या ही गोष्ट खूप अवघड आहे की स्वतःचं काही नसताना दुसऱ्यांची मुलं आपली मानणं आणि खरंच त्यांचं प्रेमाने करणं. माझ्या मुलींचं पहिलं केळवण वगैरे सगळं तिने मावशी समजून केलेलं आहे. तर अशी लौकिकदृष्ट्या आणि आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा माझी ती क्लोज मैत्रीण आहे. <laughs> तर
ती मैत्रिणी म्हणून ती सगळे असं बोलणार, नाही बाकीचे आता बघतायत ते वेगळं बोलतील.
हा, मला माहिती नाही आता ते कसे बोलतील. तर माझा एक वडिलांच्या हातातून स्वामींनी हिच्या हातात सोपवले आणि तिने खरंच ती जबाबदारी उचलली. रात्री कधीही मी तिला आपलेपणाने फोन करून विचारते काही समस्या आली, संकट आली तर, आणि ती मला म्हणते, मी म्हणते तुला मी त्रास देतो, ती म्हणते नाही तू त्रास नाही देतेस मला, तुला असं का वाटतं. तर असे हे स्वामी कृपेने आमचं नातं चालू आहे.
आणि माझ्यावर अशीच स्वामी कृपा राहावी.
आणि <laughs> आणि अशीच माझ्यावरती स्वामी कृपा करत सुनीतातर्फे अशी मी स्वामींच्या चरणी विनंती करते आणि थांबते माझं बोलायचं.